बघा, इयत्ता पाचवी स्काॅलरशीप विषय इंग्रजी. आज आपण twenty five chapter twenty fifth chapter पंचवीसावा chapter आपण आज घेणार आहोत. पंचवीसावा. ऑर्डिनल झालं का कॉर्डिनल झालं रे? ऑर्डिनल का कॉर्डिनल?
Ordinal.
मग कसं म्हणायचं इंग्लिशमध्ये पंचवीसावा?
Twenty fifth.
Correct आहे, ट्वेंटी फिफ्थ. मग आज आपण ट्वेंटी फिफ्थ चॅप्टर बघणार आहोत, प्रिपोजिशन. प्रिपोजिशन प्रिपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय, बरोबर? मराठीमध्ये आपण शिकलोय बघा, वर, खाली, आहे की नाही, इकडे, तिकडे, है ना, बाजूला. तर याप्रमाणेच इंग्रजीमध्ये सुद्धा शब्दयोगी अव्यय असतात, प्रिपोजिशन्स असतात. मग कुठले कुठले असतात ते प्रिपोजिशन? कुठले कुठले असतात? ऑन, म्हणा माझ्या पाठीमागं, इन, ॲट, बिफोर, आफ्टर, है की नाही, अबोव, over, under, into, near, behind. अशा पद्धतीनं हे सगळे प्रिपोजिशन्स आहेत. पण ते कसे वापरायचे, कुठं वापरायचे आणि या याच्यावर या ज्ञानावर आधारित प्रश्न कसे विचारले जातात, हे आज आपण या पंचवीसाव्या धड्यामध्ये पाहणार आहोत. तर मी काही प्रश्न वाचते, तुम्ही लक्ष द्या समोर आणि प्रश्नांच्या रूपातून आपण थोडंसं समजून घेऊया. क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे, Choose the correct preposition before the given words. पुढे दिलेल्या शब्दांपूर्वी योग्य प्रिपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय निवडा. Dot dot ten o'clock. घड्याळातले आपल्याला टेन वाजलेले आहेत आणि हे सांगण्यासाठी प्रिपोजिशन वापरायचं आहे. मग त्यासाठी ऑन, पर्याय क्रमांक एक ऑन, इन, ॲट, फॉर. बघा, कुठलीही वेळ सांगत असताना, घड्याळातली कुठलीही वेळ सांगत असताना ॲट हे प्रिपोजिशन वापरायचं असतं. काय वापरायचं असतं? ॲट. घड्याळाची वेळ दहा, ten o'clock, five o'clock, four o'clock, three o'clock असा प्रश्न प्रश्नपत्रिकेत असला की त्याच्या आधी जर तुम्हाला प्रिपोजिशन वापरायला लावलं तर कुठलं बरोबर असतं? ॲट. हे कायम लक्षात ठेवायचं. कुठलं प्रिपोजिशन? ॲट. मग ॲट हे पर्याय क्रमांक तीनमध्ये आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीनला गोल केलेला आहे. बघा, आता क्वेश्चन नंबर टू बघा.
Complete the sentence using the correct preposition. शब्द योग्य शब्द योग्य अव्यय वापरून वाक्य पूर्ण करा. Friday comes dot dot Saturday. मग आपण मराठीमध्ये जर आता हे केलं तर काय म्हटलंय तिथं की शुक्रवार हा शनिवारच्या अगोदर येतो, पूर्वी येतो. बरोबर आहे का चुकीचं आहे? शुक्रवार हा शनिवारच्या अगोदर येतो, आधी येतो, पूर्वी येतो. हां, मग पूर्वी, अगोदर, आधी यासाठी प्रिपोजिशन कुठलं आहे? On, before, after, at. Before म्हणजे पूर्वी. बिफोर म्हणजे काय? पूर्वी. आफ्टर म्हणजे आफ्टर नंतर. बिफोर आणि आफ्टर एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहेत, लक्षात ठेवा. बिफोर म्हणजे पूर्वी, आफ्टर म्हणजे नंतर. मग इथं स्पष्ट उल्लेख आलेला आहे. मग इथं विचारले Friday comes dot dot Saturday. मग त्या पूर्वीसाठी कुठला येईल शब्दयोगी अव्यय? बिफोर. म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. अजून आपण काही क्वेश्चन बघूया. दोन हजार तेवीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये इथं विचारलंय बघा प्रश्न हा क्वेश्चन नंबर वनमधला क्वेश्चन्स फॉर प्रॅक्टिस म्हटलंय आणि पेज नंबर एकशे सहा चालू आहे, वन हंड्रेड अँड सिक्स. त्याच्यातला फर्स्ट क्वेश्चन बघा. Observe the picture and select the correct alternative. चित्राचे निरीक्षण करा व योग्य पर्याय निवडा. चित्र दिले तुम्हाला, बघा बरं चित्रामध्ये सगळ्यांनी ऑब्झर्व करा, निरीक्षण करा, काय काय आहे चित्रात. बघितलं का चित्रात काय काय आहे? आणि मग त्या चित्रावर आधारित एक तुम्हाला सेंटेन्स दिलेला आहे खाली प्रश्न म्हणून वाक्य दिलंय. There is a cow dot dot the tree. Cow, tree, बघितलं का चित्र? आणि तुम्हाला सांगितलंय प्रिपोजिशन्स वापरा. प्रिपोजिशन कुठलं बरोबर आहे? Above, over, under, into. काय म्हटलंय तिथं? The cow, there is a cow dot dot the tree. मग काऊ ही ट्रीच्या कुठे आहे? ट्रीच्या खाली आहे, बरोबर ना? त्या झाडाच्या खाली बसली आहे. मग काय येईल तिथं? अबोव म्हणजे वर, ओव्हर म्हणजे पण वरच्या बाजूला, आणि इंटू म्हणजे च्या आत. मग राहिलं कुठलं प्रिपोजिशन? अंडर. म्हणून तिथं कुठलं योग्य बसतंय उत्तर? अंडर. मग अंडर हे पर्याय क्रमांक कितीमध्ये आहे?
तीनमध्ये आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीनला गोल केलेला आहे. किती जणांना समजलं? आता हे जे प्रिपोजिशन आहेत ना, मी तुम्हाला लिहून देते. ठीक आहे. प्रिपोजिशन कुठले कुठले ते तुम्ही पाठच करून ठेवा, त्याचा अर्थासहित पाठ करून ठेवा, म्हणजे अजून सोपं जाईल तुम्हाला आणि मग तुम्हाला ह्याच्यावरचे प्रश्न सोडवणं सोपं जाईल. तर म्हणून या प्रश्नाचं उत्तर तीन हे बरोबर आहे. त्याच्या खालचा अजून एक क्वेश्चन घेऊया आपण. Question number two. Choose the sentence with the correct preposition. पुढीलपैकी योग्य प्रिपोजिशन, शब्दयोगी अव्यय असलेले वाक्य निवडा. म्हणजे ज्या वाक्यामध्ये करेक्ट शब्दयोगी अव्यय वापरलंय ते वाक्य तुम्हाला निवडायचे. चार वाक्य दिलीत आणि कुठल्या वाक्यात शब्दयोगी अव्यय करेक्ट वापरले, बरोबर वापरले, ते तुम्हाला शोधून काढायचे. पहिलं वाक्य, Look to me, look at me, look in me, look from me. आपण बरोबर वाक्य कसं म्हणतो इंग्लिशमध्ये? Look at me, माझ्याकडे पहा. कडे, ॲट. ठीक आहे. माझ्याकडे पहा म्हणजे ॲट हे प्रिपोजिशन त्या वाक्यामध्ये पाहिजे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे बरोबर आहे. किती जणांना समजलं प्रिपोजिशन म्हणजे काय, ते कसे वापरायचे, प्रश्न कसे विचारले जातात? ठीक आहे. नॉलेज तेच आहे, सगळ्यांना नॉलेज आहे प्रिपोजिशनचे, ते नावं पाठ आहेत, त्याचा अर्थ पाठ आहे, पण प्रश्न कसे फिरवून विचारतात. एकदा वाक्य देतात, एकदा चित्र देतात, एकदा चुकीचंच आहे, म्हणजे चार पर्याय दिलेत त्याच्यातला एखादा चुकीचा देतात किंवा चार पर्याय दिले जातात त्याच्यातले काय करतात, स्पेलिंग चुकवतात. त्या ह्या जे दिलेले आहेत प्रिपोजिशन त्याच्यातले कमी जास्त स्पेलिंगमध्ये चुका करतात. म्हणजे आपल्याला काय करायचं तिथं? कुणीकडून का होईना काय करायचं आहे? प्रश्न कसाही फिरून विचारला तरी काय करायचं आहे? उत्तर मात्र अचूक शोधून काढायचं आहे. कसाही फिरू द्या प्रश्न, चित्र देऊ देत, वाक्य देऊ देत, बरोबर, त्याच्यातलं आपल्याला योग्य तेच निवडून काढायचं आहे. नॉलेज तेच आहे, सगळ्यांचं पाठ आहे, पण प्रश्न फिरवल्यानंतर आपल्याला त्याचं टेक्निक आलं पाहिजे. घाबरायचं नाही. प्रश्न वाचणे, पर्याय वाचणे, विचार करणे आणि योग्य पर्याय गोल रंगवणे. ठीक आहे. तर या धड्यावरच्या सरावासाठी तुम्हाला पेज नंबर एकशे सात काढा सगळ्यांनी. One hundred and seven, one hundred and eight, एकशे आठ या दोन्ही पानावर सराव करण्यासाठी जवळजवळ एकोणीस प्रश्न दिलेले आहेत. किती? नाईन्टीन, एकोणीस प्रश्न दिलेले आहेत. ते तुम्ही घरी जाऊन सोडवायचे आहेत आणि न येणाऱ्या प्रश्नांना स्टार करून ठेवा आणि मला आल्यानंतर विचारा. तुमच्या सगळं शं सगळ्या शंका दूर केल्या जातील. ठीक आहे.